काय सांगताल अशा प्रकारचं लोकांचं सहकार्य असेल, मतदारसंघ आपल्या पाठीमागे आहे, जनता आपल्या पाठीमागे आणि अमित शहा यांची काल सभा सुद्धा झालेली आहे. रमेश दादा शिंदे हे मॅनेज होतील किंवा त्याच्या बऱ्याच पोस्ट आपल्याला व्हायरल झालेल्या पाहायला मिळाल्या, काय सांगसाल त्या संदर्भात?
या ठिकाणी रमेश शिंदे हा न्यायदार नाहीये, रक्ताचा आहे, शिवाजी महाराजांचा मावळा आहे, हा जरांगे पाटलांचा मावळा आहे. त्यामुळे रमेश शिंदे रक्तामध्ये नाहीये. त्यामुळे हे बारबापीचे काही माझी बदनामी करतायत, यांच्या पायाखालची वाळू उतरलेली आहे. म्हणून फक्त बदनामीवर काम करणार आहे. माझा विजय निश्चित आहे, कारण जनता जी आहे पूर्ण स्वतःवर आणले आणि काल त्यांनी आणलेली भांडुरली जनता होती, त्यामुळे यांना कुठल्याही माझा विजय रोखू शकत नाही. त्यांच्या पायाखालची ओळख असल्यामुळं आज दिल्लीचा माणूस येऊ परत आला गरीबातल्या कुटुंबातल्या लेकराला या ठिकाणी मॅनेज करतो, म्हणजे आता अर्थ त्यांचं पूर्ण पायाखालची ओळख उतरली आहे. सर या ठिकाणी भेटा येणार, त्यामुळे निश्चित या ठिकाणचा विजय निश्चित आहे माझा. यानंतर संख्या पाहता तुम्ही, कारण मला वाटतंय काल अमित शहा सुद्धा एवढी संख्या नव्हती, त्यामुळे निश्चित या ठिकाणी बरोबर सुटलाच आपल्याला आहे. त्यांच्या नंबर राहील फक्त आता आपण दोन मध्ये तीन मध्ये कोणी यायचंय यांचीच परत आले. आता विजय या ठिकाणी निश्चित झालेला आहे. त्यामुळे सर्व यांनी ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी विजय माझा निश्चित आहे. या ठिकाणच्या गर्दीतून तुम्हाला लक्षात येते.
आणि स्वराज्यता हे आपले मनोजदादा जरांगे पाटील यांचे सहकारी सुद्धा आपल्याला भेट घेण्याकरता येणार आहेत, आपल्या प्रचार सभेत येणार आहेत, त्या संदर्भात काय सांगसाल?
या निश्चित पाहिलं असेल, कारण मी जरांगे पाटलांचा मावळा आहे, जवळपास 14 जिल्ह्यामध्ये सोबत होतो. त्यामुळे निश्चितच मला त्यांनी काय म्हणलं नाही, पण ते भेटायचं असेल तर त्यांचं हे निश्चित आमचा हिंगोली जिल्ह्यात स्वागत करतो. कारण हा विजय माझा निश्चित आहे, कोणी रोखू शकणार नाही.
पाठीमागं दृश्य सुद्धा आपल्याला दिसत आहे. दादा, पाठीमागचं दृश्य दाखवून द्या एकदा. इकडलं पाठीमागचं जनसागर आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला भेटत आहे. निश्चितच मराठा समाज असेल, 18 पगड जाती असतील, हे दादाच्या सोबत आहे अशा प्रकारे यांचं सांगणं आहे आणि निश्चितच मोठ्या संख्येने या ठिकाणी दादा निवडून येतील अशा प्रकारे सुद्धा भावना आहेत. या ठिकाणी पाण्याचे सुद्धा दृश्य आपल्याला दिसत आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव आलेले आहेत. निश्चितच आपल्याला तो पाहून आनंद आपला उसळेल आणि सहकार्य आपल्याला निश्चितच मिळेल अशा प्रकारे सुद्धा प्रतिक्रिया आहे.